नमस्कार. सर्वपित्री अमावस्येला पितृपक्षाची समाप्ती होते. सर्वपितृदर्श अमावस्येला पितरांची पूजा केल्यास पितरांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबाला मिळतो असे म्हणतात. या दिवशी स्नान आणि दान करण्यासह पितरांना नैवेद्य अर्पण केला जातो आणि पितरांची पूजा केली जाते. यंदा सर्वपित्री अमावस्या कोणत्या दिवशी आहे आणि या दिवशी पितरांची पूजा करण्याचे काय महत्त्व आहे हे सविस्तर जाणून घेऊया. यंदा दोन ऑक्टोबर म्हणजे बुधवारी सर्वपितृदर्श अमावस्या आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केले गेले नाही किंवा त्यांच्या मृत्यूची तारीख माहीत नसेल अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. सर्वपितृदर्श अमावस्येला नदीच्या काठावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करणे चांगले मानले जाते. असे केल्यास पितर सहज पाणी आणि अन्न सेवन करू शकतात अशी मान्यता आहे. या दिवशी पितरांचे पूजन केल्यास पितृदोष दूर होतात आणि क्रोधी पितरांचा रागही दूर होतो असे म्हणतात. तसेच सर्वपितृदर्श अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा केल्यानंतर पितृचालिसा पाठ करणेही शुभ असते. हिंदू पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्येचा प्रारंभ एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी होणार असून दोन ऑक्टोबर रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. या अमावस्येला मोक्षदायिनी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी केलेले उपाय किंवा तोटके खूप प्रभावी मानले जातात. चला तर जाणून घेऊया कोणते उपाय सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी करतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी घरातील ईशान्य कोण्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यासाठी जी वात वापरणार आहात ती लाल रंगाच्या धाग्यापासून तयार करावी. दिव्यात केशर आणि काळे तीळ घाला. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि कर्ज कमी होईल. असे म्हणतात, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचा निवास पिंपळाच्या झाडात असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडावर साखर, तांदूळ, दही, दूध, काळे तीळ आणि फुले अर्पण करावीत. ओम पितृभ्य नमः मंत्राचा जाप करून अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. त्यानंतर पितृसूक्तांचे पठण करावे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करून काळे तीळ अर्पण करावे. यामुळे तुमच्या वाटेतील अडचणी दूर होतील आणि पूर्वजांची कृपादृष्टी तुमच्यावरती कायम राहील असेही मान्यता आहे.
सर्वपित्री अमावस्येला दोन पूर्वजांच्या नावाने लोकांना जेवण द्यावे किंवा गरजवंतांना खाऊ घालावे. मुंग्यांना गोड पीठ किंवा माशांना पिठाचे गोळे खायला द्यावेत. हे उपाय केले तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर आता पाहूयात पितृपक्षामध्ये कोणत्या चुका करणे टाळावे. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान करू नये. लसूण, कांद्याचा वापर करणे टाळावे. धार्मिक आणि महत्त्वपूर्ण गोष्टी करणे टाळावे. कोणाकडून उसणे पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये. घराच्या डागडुजीचे काम करणे टाळावे. नवीन कपडे, दागिने इत्यादी वस्तू खरेदी करणे टाळावे. स्वतःच्या सामर्थ्यानुसार गरजूंची मदत करावी. घराच्या छतावर स्वच्छ भांड्यांमध्ये पाणी, अन्न आणि गोड पदार्थ ठेवावे. पितृपक्षामध्ये केस, नखे कापणे आणि मुंडन करणे देखील अशुभ मानले जाते. पितृपक्षात साक्षगंध आणि विवाह यांसारख्या कोणत्याही शुभ कार्यांचे आयोजन करणे अशुभ मानले जाते. तसेच या काळामध्ये नवीन कपडे, सोने चांदी खरेदी करू नये. तसेच पितृपक्षात पंधरा दिवस कोणत्याही प्रकारचे तामसिक अन्न खाऊ नये. पितृपक्षामध्ये दागिन्यांची खरेदी करणं टाळावे. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कोणते अन्नपदार्थ असावेत ते पाहूयात. चणा डाळ वडे, उडीद डाळ वडे, अळूवडी आणि कांदा भाजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी दही भात, कुरडई, पापड असावेत. त्याचबरोबर भाज्यांमध्ये मेथीची भाजी, बटाटा भाजी, लाल भोपळ्याची भाजी, गवार भाजी, भेंडीची भाजी, कारल्याची भाजी यांचा समावेश असावा. पितृपक्षाच्या थाळीमध्ये कढी आणि तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व असते. मात्र पितृपक्षाच्या जेवणातील हे पदार्थ प्रांतानुसार आणि पद्धतीनुसार बदलू शकतात. काही ठिकाणी कांदा लसूण विरहित स्वयंपाक केला जातो. आता आपण पाहूयात सूर्यग्रहणाची वेळ काय आहे आणि सूर्यग्रहणामध्ये श्राद्धविधी करता येईल का? तर सूर्यग्रहण हे एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दोन ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून सतरा मिनिटांनी संपेल. तरी सर्वपित्री अमावस्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाहीये. तसेच हे सूर्यग्रहण सकाळपर्यंत संपणार आहे. यावेळी सूतक काळ देखील वैध राहणार नाही. त्यामुळे शास्त्रानुसार शास्त्रविधी या काळात करता येईल. याचाच अर्थ आपल्याला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी वाडी किंवा त्यांना जे आपण अन्न देणार आहोत ते सगळं आपण करू शकतो. तर ही माहिती तुम्हाला संपूर्ण सर्वपित्री अमावस्येबद्दलची कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.